नमस्कार, OOAcademy Pune मी पदम जैन आपलं सगळ्यांचं स्वागत करत आहे. या ठिकाणी आता आचारसंहिता ही संपलेली आहे आणि लवकरच सव्वीस तारखेच्या आत नवीन मुख्यमंत्र्याची नेमणूक सुद्धा होणार आहे. त्यामुळे विशेष म्हणजे यावेळेस व्यवस्थितरित्या एका युतीचं सरकार आलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला फायदा झालेला आहे आणि लवकरच आता आपल्या ज्या परीक्षेच्या तारखा आहेत त्या जाहीर होणार आहेत. त्याचं कारण असं की जर वेगवेगळ्या पक्ष या ठिकाणी जर कोणाला स्पष्ट बहुमत मिळालं नसतं तर या ठिकाणी सरकार बनण्यासाठी किमान दोन तीन महिने आपले गेले होते. नंतर मंत्रिमंडळ स्थापन होण्यासाठी आपले दोन तीन महिने त्या ठिकाणी गेले असते, असं तीन चार महिने आपले वाया गेले असते. मात्र या ठिकाणी असे तीन चार महिने वाया जाण्याचं कुठलंही प्रयोजन सध्या दिसत नाही. त्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या महानगरपालिकेच्या जाहिराती आहेत आणि मागच्या काळात जे जाहिराती निघल्या होत्या जवळपास एक लाख ऐंशी हजाराच्या आसपास जाहिराती निघल्या होत्या, त्या वेगवेगळ्या महानगरपालिकेच्या जवळपास आठ महानगरपालिकेच्या जाहिराती या ठिकाणी सध्या खोळंबून राहिलेल्या आहेत. तर त्या आठ महानगरपालिकेच्या जाहिराती जसं की संभाजीनगर असेल, कोल्हापूर असेल, अमरावती असेल, मुंबई महानगरपालिका असेल, त्या ठिकाणी पालघर महानगरपालिका असेल, यवतमाळ महानगरपालिका, अशा जवळपास आठ महानगरपालिकेच्या, हा जळगाव आणि नाशिक, तर अशा या वेगवेगळ्या आठ दहा महानगरपालिकेच्या जाहिराती ऑलरेडी तयार आहेत. फक्त निवडणूकमुळे त्या आल्या नव्हत्या, त्या मात्र या ठिकाणी येणार आहेत. आणि अशा सगळ्या महापालिकेसाठी वर्ग सातवा वर्ग पास पासून तर ग्रॅज्युएशन पर्यंत प्रत्येक गटाला त्या ठिकाणी संधी मिळणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी आपापले डॉक्युमेंट्स काढून ठेवायचे आहेत. त्याच्यासोबत त्या ठिकाणी कोणकोणते पद असतील ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तसंच ज्यांचे निकाल लागलेले आहेत, बाकी आहेत, त्यांचे सुद्धा निकाल लवकरच लागणार आहेत. त्यामुळे सगळ्यांनी डॉक्युमेंटसाठी सुद्धा रेडी ठेवायचं आहे. तसंच ज्यांना फॉर्म भरायचे आहे त्यांनी त्या ठिकाणी आपापले काय करायचे आहेत, डॉक्युमेंट रेडी ठेवायचे आहेत. OOAcademyच्या या ठिकाणी वेगवेगळ्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत. अंगणवाडी सुपरवायझर, स्वच्छता निरीक्षक, A N M, G N M या ठिकाणी ए एन एम ची जाहिरात येणार आहे. जी एन एमच्या स्टाफ नर्सच्या सुद्धा, डी एम ई आरची सुद्धा जाहिरात येणार आहे. कोषागार कार्यालयाची सुद्धा जाहिरात येणार आहे. तर त्यामुळे सगळ्यांनी या ठिकाणी रेडी राहायचं आहे. सॅनिटरी इन्स्पेक्टरसाठी सुद्धा जाहिरात येणार आहे. सॅनिटरी इन्स्पेक्टरसाठी सुद्धा काय जाहिरात येणार आहे. आणि नुकतंच माहिती पडल्याप्रमाणे शिक्षकांची सुद्धा भरती त्या ठिकाणी अजून होणार आहे, सेकंड टप्पा. तर आपल्या सर्वांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा. ज्यांनी अभ्यासाला अजून तयारी केली नसेल त्यांनी तयारी लागा. ज्यांनी अंगणवाडी सुपरवायझर बॅच आपली जॉईन केली नसेल त्यांनी अंगणवाडी सुपरवायझर बॅच जॉईन करा, कारण की परीक्षा आता लवकरच होतील. तसंच ज्यांना बॅच बद्दल जॉईन माहिती मिळवायची असेल त्यांनी ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर संपर्क करून आजपासून अभ्यासाला तयारी लागायची आहे. तयारी तुम्हाला बऱ्याच जणांचा असा विचार असतो की परीक्षा आली की आम्ही अभ्यासाला सुरुवात करणार आहे, तर हे मात्र तुमचं सबसेल चुकीचं आहे. आजपासून तयारी करा, जेणेकरून तुम्ही यशापर्यंत पोहोचणार आहे. सर्वांना या ठिकाणी परत मी थांबतो. वेळोवेळी तुम्हाला अपडेट देत राहणार आहे. OOAcademy Pune app download करा आणि या नंबरवर तुमच्यासाठी कोणती बॅच आहे, कोणती परीक्षा आहे ती त्या ठिकाणी चौकशी करा. Thank you, धन्यवाद.